देवगड - निपाणी राज्यमार्गावर निढोरीजवळ गेल्या 4 महिन्यांपासून मोठी चर मारून ठेवली आहे. त्यामुळे अनेक अपघात झालेत. मात्र ही चर ठेकेदारानं मुजवलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यावरच कंपनीला जाग येणार का, असा संतप्त सवाल निढोरी ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. देवगड - निपाणी राज्यमार्गाच्या रस्ता रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं काम जितेंद्र सिंग कंपनीनं घेतलंय. मात्र गेल्या 5 वर्षापासून या रस्त्याच्या अनेक समस्या निर्माण झाल्यात. अनेक ठिकाणी रस्त्याची कामं अपूर्ण अवस्थेत आहेत. त्यामुळे वारंवार अपघातही वाढत आहेत. निढोरी गावाजवळ 4 महिन्यांपूर्वी राज्यमार्गावर ठेकेदारानं मोठी चर मारली आहे. या चरीमध्ये वाहनं अडकून अनेक अपघात झालेत, तर अनेकांना मोठी दुखापतही झाली आहे. मात्र ही चर मुजवलेली नाही. त्यामुळे प्रवाशांबरोबरच परिसरातील रहिवाशांनाही त्याचा मोठा त्रास होतोय. मग या चरीमुळे कुणाचा तरी बळी गेल्यावरच ठेकेदाराचे डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल निढोरीचे रघुनाथ डवरी, राजेश डवरी यांच्यासह ग्रामस्थांनी केलाय. रस्त्यावरील चर मुजवली नाही तर देवगड - निपाणी राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.